मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना असून या योजनेचे भरपूर असे व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला युट्यूबवर दिसतील, परंतु प्रत्येक व्हिडिओमध्ये एकदम खरी आणि माहिती आहे का हे सांगता येणार नाही. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार यांच्या पाल्याच्या जी पहिली मुलगी आहे या मुलगीच्या पहिल्या लग्नासाठी आपल्याला एकावन्न हजार रुपयाची बांधकाम कामगार कल्याणकारी या मंडळाकडून कशी मदत मिळेल किंवा एक रुपया न देता आपल्याला हा अर्ज घरबसल्या सुद्धा कसा भरता येईल याची माहिती मित्रांनो ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहे. परंतु या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, तुम्ही अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, कारण मित्रांनो या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच असे शासकीय जी आर शासकीय योजनेची माहिती मी टाकत असतो आणि प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला बांधकाम कामगार या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यावर बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा यावर क्लिक करून घ्यायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर जोही बांधकाम कामगार असेल त्यांचा इथं रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नंबर टाकल्यावर प्रोसीड टू फॉर्म यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी जो सहा अंकी ओटीपी आहे, जो आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्या रजिस्ट्रेशन नंबरला जोही मोबाईल नंबर आपण लिंक केला त्यावर एक ओटीपी येईल. तो ओटीपी या ठिकाणी जसाच तसा टाकून घ्यायचा आणि व्हॅलिडेट ओटीपी यावर क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे व्हॅलिडेट ओटीपी वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जोही बांधकाम कामगार असेल त्यांची संपूर्ण प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो हलकं आपल्याला या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आहे. बांधकाम कामगार यांची संपूर्ण डिटेल मित्रांनो या ठिकाणी दिसून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला बांधकाम कामगार यांच्या पहिल्या पाल्याचा जे लग्नाचा क्लेम भरायचा आहे तो या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर समाज कल्याण योजना यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी the register construction worker girl getting married जो एस तेरा नंबरचा ऑप्शन आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर मुलीचे नाव या ठिकाणी जी ही मुलगी असेल त्यांचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यांचा आधार नंबर या ठिकाणी जसाच तसा ऑटोमॅटिक येणार आहे. त्याचबरोबर विवाहाची तारीख या ठिकाणी आपल्याला विवाहाची तारीख सुद्धा सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर विवाह नोंदणी तारीख ज्याही ग्रामपंचायतमध्ये, नगरपालिका किंवा ज्याही ठिकाणी आपलं लग्न झालं असेल त्या ठिकाणी आपण विवाह नोंदणी करतो, त्या विवाह नोंदणीची जी तारीख असेल ती या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. आणि विवाहाचं ठिकाण ज्या ठिकाणी लग्न लागलं असेल त्या ठिकाणी या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वयं घोषणापत्र म्हणजेच बांधकाम कामगाराच्या एका मुलीच्या विवाहाकरता जे स्वयं घोषणापत्र जोडायचं आहे ते मित्रांनो शंभर रुपयाच्या बॉन्ड स्टॅम्प पेपरवर आपल्याला ॲफिडेविट करून घ्यायचं आहे. ते ॲफिडेविट या ठिकाणी चूज फाईलवर क्लिक करून आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वयंसाक्षांकित शिधापत्रिका म्हणजे आपलं जे कुटुंबाचं राशन कार्ड असेल तर राशन कार्ड या ठिकाणी आपल्याला जसं तसं अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वयंसाक्षांकित मुलीचे आधार कार्ड, मुलीचं जसे आधार कार्ड असेल, लग्ना अगोदरचं असेल किंवा लग्नानंतरचं असेल तर या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मुलीचा जन्माचा दाखला, अगोदर मित्रांनो या ठिकाणी मुलीच्या टीसी अपलोड करायची होती, परंतु आता या ठिकाणी साईटमध्ये अपडेट झाल्यामुळं मुलीचा जन्माचा दाखला आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो मुलीचे विवाह प्रमाणपत्र, अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण कागदपत्र चूज फाईलवर क्लिक करून आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय या ठिकाणी आपल्याला क्लिक करून यस या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर click to load visiting dates यावर क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी या डब्यात आपल्याला सुद्धा एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जी ही तारीख आपल्याला या ठिकाणी मिळणार त्या तारखेवर आपल्याला क्लिक करून जे अपॉइंटमेंटची तारीख आपल्याला मिळणार आहे ती अपॉइंटमेंटची तारीख या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी या चौकोनी डब्यात पुन्हा क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावर आपल्याला पुन्हा क्लिक करायचं आहे. प्रिंट अपॉइंटमेंट लेटरवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो ज्याही दिवसाची तारीख आपल्याला मिळाली असेल, ज्या दिवशी आपल्याला संपूर्ण कागदपत्र घेऊन बांधकाम कामगार या कार्यालयात हजर व्हायचं आहे, ते तारखेचं जे लेटर आहे ते लेटर आपल्याला जसं तसं प्रिंट मारून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो जे सपोर्टिंग डॉक्युमेंट या ठिकाणी आपण जोडलेले आहे, जसं की बांधकाम कामगार एका मुलीच्या विवाहाकरता स्वयंघोषणापत्र म्हणजे शंभर रुपयाचा स्टॅम्प, त्यानंतर स्वयंसाक्षांकित शिधापत्रिका, त्यानंतर स्वयंसाक्षांकित मुलीचे आधार कार्ड, मुलीचा जन्माचा दाखला, मुलीचे विवाह प्रमाणपत्र, हे संपूर्ण ओरिजिनल कागदपत्र आणि अपॉइंटमेंट लेटर घेऊन मित्रांनो आपल्याला बांधकाम कामगार या कार्यालयात जी तारीख मिळाली असेल त्या तारखेला त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे बांधकाम कामगार एकावन्न हजारचा क्लेम आपण घरबसल्या कोणालाही एक रुपया न देता माहिती भरू शकतो. तर मित्रांनो आशा करतो व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे.